गाडीच्या लिटरली बाजूने पळत होत्या, राष्ट्रवादीच्या काही कार्यकर्त्या गाडीची बाजूने पळत होत्या.
आणि डंबाळचे
या सगळ्यांनी मिळून आम्हाला इथपर्यंत आणलं. पण आज आमच्या तिघांचाही जीव घेण्याचा हा कट होता असं माझा, हे पण श्रेया पण आणि सगळ्यांचा जीव घेण्याचा हा कट होता आणि देवेंद्र फडणवीसांच्या माहितीशिवाय हे घडलं याच्यावर माझा स्वतःचा विश्वास नाही.
तिघं कशाला, हे आहेत ना दोघं, ही श्रेया आणि हा आपला वैभव. बंटी तर आहे, बंटी खाली उचल.
तुमचा अध्यक्ष शहराचा धमकी देतो पोलीसला आणि सांगतो की आम्ही उधळून लावू आणि पोलीस त्याला अटक करत नाहीत. ही कुठली न्यायव्यवस्था आहे? आम्ही देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा मागतोय. निर्भय मनोजच्या पुढच्या सगळ्या मोहिमांमध्ये आम्ही महाराष्ट्रभर फडणवीसांचा राजीनामा मागत आहोत.
सर, पोलीस म्हणतात आहे का तुम्ही पोलीस संरक्षण नाकारलं, ही खरी परिस्थिती आहे का?
पोलीस संरक्षण आम्ही नाकारलं नाही. मुळामध्ये पोलिसांनी आम्हाला संरक्षण कधीच देऊ केलं नाही. पोलीसचे 8-10 अधिकारी आज असीमच्या घरी आले, त्यांनी आम्हाला 4 तास बसवून ठेवलं, जाऊया जाऊया सांग, आणि खाली 50 पोलीस होते, 50. त्यांनी 4 तास बसवलं, 3:30 पासून 7:30 पर्यंत. दर अर्ध्या तासाने मी त्यांना सांगत होतो की आम्हाला घेऊन चला, घेऊन चला. नाही, पण ते भाजपवाले आहेत, अमुक भाजपवाल्यांना अटक करण्याचं काम कोणी करायला पाहिजे होतं? पोलिसांनी. माझं म्हणणं आहे भाजप आणि